झालं का ग?
झालं.
काय आज
पावभाजी बनवली.
पावभाजी?
हम्म.
इथं काय पाव तळून घेते काय?
गरम करते पाव.
होय, ते मधनं कापायचं का तसं?
हम्म. केलता पण ती नाही व्यवस्थित कट होत. असंच करते गरम.
होय,
हम्म.
चालू आहे इथं पाव भाजायचं.
चिवला बनवते.
भाजी केली ना?
हम्म.
भाजी केली. चिव ये का? पावभाजी केली. हा,
छोट्या.
किती भाजायचं का? सगळंच भाजायचं का? दीदी काय खाते तू?
मी हे खाते या
काय
पावभाजी
खरं चांगली का? चांगली लागते का? हा,
टेस्टी.
टेस्टी लागते ना? खा मग. सगळ्यांना बोलवते ना जेवाय तू.
मित्रांनो या जेवण. मुलींनो मित्रांनो आता तर या जेवा.
हा,
मुलींनो मित्रांनो तर आता जेवाया.
<laughs> चालू आहे चिवचं जेवण इथं. हिने आणली इकडं भाजी आणि पाव आहेत इथं.
पाव.
करा चालू आता. गरम करायला ठेवलंय आणि वर आता दूध आहे का?
दूध.
बर, खा बरं का चिव. तर चालू आहे आमचं असं संध्याकाळचं जेवण. तर सगळ्यांनी या जेवण कराय. कसली झाली भाजी?
भारी झाले, भारी झाले.
हम्म, लय लय मग.
खाऊन बघा की, छान झाले. खाऊन बघा की तुम्ही.
हम्म, खातोय ना मी पण.
अगं काय बघते तशी खावा. टेस्ट करून बघा मित्रांनो.
मस्त केली बरं का मम्मीने, भारी भाजी केली. हा, हम्म, खा खा तू.
हा काय Thank you.
आ.
भारी ना टेस्ट.
सकाळ सकाळ चालू आहे पक्ष्यांचा आवाज आणि हे आपलं घर, हे घरासभोवतालचं वातावरण आहे असं. कोंबड्यांचा आवाज सकाळ सकाळ. इकडं कोंबड्यात जाळीत, या जाळीत बी कोंबड्यात इथं. असं सकाळ सकाळचं वातावरण आहे आपल्या इथं. आणि दिवस मस्तपैकी उगून आलेला आहे. कुठं चालली?
चालले तिकडं.
कुराडा आणाय, लाकडं फोडायचे ते कुराडा आणाय गेली. गुरु वरडायला लागली माझ्या नावाने, त्यांच्याकडे जावं लागणार आहे.
सकाळ सकाळ हरभरा <laughs> सकाळ सकाळ हरभरा खाती तू.
हम्म हम्म.
पावभाजी खाऊन हरभरा खाल्ला ना. आईचं हे तर कशाचं भजीत आहे ती?
गोसावळ्याची गोसावळ्याची.
हा, गोसावळ्याची भजी चालू आहे आईची. इथं इथं एक गहना काढून ठेवलाय. मस्त झाल्यात भजी. हे सगळ्यांनी गोसावळ्याच्या भजी खाय. तव्यातच चालू आहे ही झटका. नेवकर एवढी सगळी मला आता ही होय का? चिव हो, भजी कशी केल्यात बघ. खायचे का तुला? छान छान.
भजी हरभरा खाते या आजीकडून तळून आणल्या होत्या.
हो, छान आहे का? शिवमला दे एक हरभरा.
जाऊ त्याला बघ बघ त्याला तुम्ही चाललं.
तिकडं निवडी ती बाजरी. आईने बघा इथं मस्तपैकी फरशी धुतली. आता सकाळ सकाळ चालू आहे तिचं मेकअप. रानात कामाला जायची मेकअप करून. <laughs> झालं ना? चालू आहे इथं साफसफाई, स्वच्छता जरा ह्याच्यामुळं, संक्रांतीमुळं. चल बरं उरक, मला पुन्हा लाईट आल्यावर दाऱ्यावर जायचंय. ती चावी गाडीची कुठे आहे बरं? ग
दादा नको तिथे कुठे कॅलेंडर कसं कोणाचे दादा त्याचा चेहरा अडपा केला काय केलं त्याला अडपा.
हा, इथं अडकिवली होय. जेवण केलं का तू?
हम्म.
चला आता तिकडल्या मळ्यात सोडून येतो आईला. तिकडे चालू आहेत कांदा हे काटाचे. पाण्याचं कसं काय तिकडं? पाणी आहे का प्यायला बायांना?
पाणी भरून ठेवलंय.
ठेवलंय ना? चला मग, अकरा वाजत आलेत आता. हे हिला येतो सोडून रानात आता.
कपडे काय गाडीवर जागा ठेवायची का कपड्याची? हा आलो मी आत्ताच रानात आता. तर अलीकडंच गाडी उभा केली. इकडं आई चलती पुढं. तिथं विहीर आहे बघा वाटत कडाला, अशी विहीर आहे. आणि इथं असं मग वडा आहे आणि मोठं येलतारण हिन चढले ह्याच्यावर, जरा जास्त अडचण झाली इथं. ही असा परिसर आहे आमच्या इथला. इकडं मक्काचं शेत आहे. ही शेवग्याला शेंगा आहेत का ग ह्या शेंगा? शेवग्याचं झाड आहे एक. आणि इथं असा उतार आहे. पलीकडं आपली नारळ दिसते, तिकडं आपलं शेत आहे. चाललोय मी चलत आता. आई चलती पुढं तिकडं. असा वड्यातनं रस्ता आहे. इथं वाट केलेली आपली जायला. चाललोय चा वड्यातनं चलत आता. हा आलो मित्रांनो आता फायनली रानामध्ये आम्ही. गाळ इसकटून घेतला काय ह्यांनी? तर गाळ टाकला होता तळ्यातला, लेवल करून घेतली सगळी. आपलं नाही ते चुलत भावाचं आहे.
झालेत मोठे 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 झाल्यात म्हणजे झाड.
काय काय पपया कुठं फुलं लागलेत ना आताशी.
येते.
हा काय काय
पाईपलाईन तिकडनं पाणी भेटतंय, त्यामुळे चांगले आले तर.
हा ही पाईपलाईन केल्यामुळे आता रेन पाईपाचे पाणी भेटतंय त्यांना.
हम्म. पाणी भेटतंय किती पण मोठं झालं.
हा ही लय बारीक बारीक दिसत होता आधी, आता मोठी झाल्यात चांगली. पाणी भेटतंय त्याच्यामुळे.
आता काय उठणार आपलं काटाला.
<laughs> किती आता किती बेड झालेत काय?
बाया म्हणतात किती काढलं तर वेचलं काय काय.
जास्त माल निघतोय काय? हा बारीक माल आहे, माल तर मोठा दिसतो. हा माल तर मोठा दिसतोय मग. हम्म
चांगले.
मला गावन का किटली आता कुठं
तो तिथंच आहे कडेला.
भरून आणायची का?
नाही भरून ठेवली नुसत्या.
बर बघा आपला ऊस मित्रांनो कसा आलाय आता. तुटून जाईन का नाही काय शक्यता. अशा एवढ्या मापचा झालाय. एक दोन तीन चार पाच सहा सात दहा दहा ते बारा दहा ते बारा कांड्यावर आलेला आहे ऊस. बघू आणि कारखाना राहतील दोन महिना दोन महिना आणि चालू. कारखाना किती दिवस चालू राहतात त्याच्यावर आता. जरा उशिरा लागवड केलेली नाही. आलो इथं आता हे पाणी न्यायला. इकडे बायांना कांदा काटताना पाणी प्यायला लागतंय ती. नुसतं काय
आलाय बाजार भरलाय, मोबाईल मध्ये मी बघितलंय.
बसल्या पोर कणस
नाही पाहिजे होतं तिला.
हे काय बी म्हणले असते एवढ्याला तेवढ्याला बघत.
ज्वारीची.
पोरच बसतात बाई काय बी.
हा मग पोरच बसविले.
ती बारक्या पोरांना न्या न्यायामुळं.
बारक्या पोरांचाच आहे व.
होय,
हम्म.
तुला आगाव म्हणजे अशी माझं लय माग आहे बाया, नारळ
तिला नाही पाहिजे होता अहो.
हा, त्या दिवशी नाही म्हणलं, अगं चिऊ बाळका नाही आणलं, तेव्हा बाळ मोठं झालंय वय तवा आणायला.
नाही तर थोडं कांदा फिंदा घेऊन बसवायचं.
<laughs> ती पुढचंच बोलती.
हा, मी म्हणलं त्या दिवशी, अगं चिऊ बाळका नाही आणलं, तेव्हा का मोठं झालंय वय आणायला.
तिला मी म्हणलं तुला दिदी म्हणतं का, म्हणली नाही.
आणि ते तुमच्या बरं येत होत्या त्या मावशी
हा
आलेत की वाटते ती मागणं कोण आलंय?
त्या नाही आल्या, त्या गेल्या त्या नाताचं गॅदरिंग बघाय
नंदाताई तुम
हा,
कुठं?
करमाळ्याला.
करमाळा आज हाय करमाळ्याला बघायला, तळ्यात मळ्यात
येर पडाय काय दिवस आहे काय ती?
रात्री होत, तिथनं गेल्या गेल्या त्या सहाच्या इष्टीने.
होय, मग सकाळी येऊ नाही होय?
सकाळी आता कसे येते आता सुनाला आणत्या उद्या सण आहे.
आता सुनाला घेऊन यायचं.
होय, कोण इथं येते का सणाला?
हो
तो जयाताई तर <laughs>
कुठे
गेल तर जुडी बसाय सोनारच नाही आलं.
तेच द्यायची तेच द्यायची जिंदीकडन चिंदीकडन
आजच पळत आता म्हणजे आता कशी करायच्यात खेळांगटाच
त्यांचं तर पोरं फिरं काय जातात का नाही कोणाचं.
गावते.
गावते की मग बोर आहे.
अहो त्या बामणाच्या बोरीवर जाऊ जा.
कोणच्या
भरली बोर
जाऊ बाई, आपल्याला पाडाच्या पुरी.
जाताना न्यायची चार चार बोर.
म्हणलं
कोणत्या पुरी पाडायच्या, कोणती पोरगी?
हम्म.
ही एक पोरगीच आहे, ही वंदा पोरगीच आहे, जयश्री आहे ना लंबा.
नाही बाय,
ते कोण आलंय आणि?
मी काय झालं त्यांच्या पाटील तर फुल झालं.
हा हा.
कसला का सप्ताह?
आमची कारवाई
बसला आता त्या दिवशी तुरीचं आलेलं पैसे.
आमच्या बाई आता सणाच्या मितीत मी जाईन, पण सून म्हणून बरी सणाच्या मितीत काढलं कांदा काय.
राहून द्या दोन दिवस कसं असेल ते.
कोणाचं कांदा
आमचं.
थंडगार पाणी लय.
त्या ऊसात ठुलतं मग त्यामुळे जास्त थंड झाले आता ते.
हा, मग काय त्यांना म्हणजे समजा काढू आणि काय लय वाळलेली पात आहे, लगेच टाकाय येते.
झाले आता चालू बायांचं पाणी ही पिऊन आता बसलेत कांदा काटायला.
त्याला. म्हणजे काय परवा काटला.
आता मला पण जावं लागणार आता घरी, तिकडं दारी धरायच्यात आपल्याला घरी. आणि इथं एक ढेकर आहे, इथं एक आहे, ही चालू काढते ते.
पटकन म्हणा जोडून खाली नको. जयश्री.
जातो आहे घरी मी मग आता. तिकडे बी एक पलीकडे, असं पलीकडलं झालंय सगळं आता.
मग इकडं का नाही अलीकडं कविता ती
आणि इथून तिथपर जागा केली का नाही तिथपरच करायचं बघा. तो का तिथ तिथं पलीकडं केली कांद्यापतवर तिथं.
मध्येच बी नाही करायचं वाढवा केली, पण ही मधलं ही ही विचारायचं होतं ना, ही वाढवायची.
कुठलं नाही नाही ती नाही.
टाकायचं वाटतंय एक एक कोणी आणि असं लांब पुढं.
ह्याच्यावर का?
अशी डंबरी चाल करायची, शेप टाकी चालायची, टाकताना तर असं शेप वती चालायची, शेप तिकेट वतायची.
चालू ह्यांचं कांद काटायचं, वाहून इथं आणून टाकायचं. आता मीच असतो इथं, पण आता मला तिकडं दारी धरायची असल्यामुळं आता मी घरी जाणार आहे. आता ही कांदा आपला का उपटून ठेवलेला चार पाच दिवस झालं, ती मधी पाऊस आलता तेव्हा उपटलेला होता. हो का, आता इथं बी जागा केलेली अशी कांदा टाकायला, कारण जर पावसाचा जर आलाच तर इथं तळवटाच्या माप मापाने केलेलं आहे नियोजन ही. मित्रांनो आता आलो आईला सोडून आता रानातनं तिकडल्या बामणाच्या मळ्यातनं. आता इथं आपल्याला आज हे आपलं कावरण कांदा लावलेलं भिजवून काढायचं तिथं, त्याच्यामुळं आता इथं रानात जाऊन कॉक चालू बंद ती बघायचं आणि नंतर मग विहिरीवर जाऊन आपल्याला मोटर चालू करायची. ही आपला पाईप टाकलेला आहे इथं, तर चालू आहे कॉक ही, काय अडचण नाही. मोटर चालू केली विहिरीवर जाऊन तरी आता आता जाऊ विहिरीवर मोटर चालू करू. केली मोटर चालू आताच. आता पाणी एकदम स्वच्छ झालंय आता विहिरीतलं. कॅनलला पाणी आलं तर त्यावेळेस जरा गढूळ पाणी पडत होतं हे पाईपातनं, पण आता एकदम स्वच्छ पाणी निवाळ झालेलं आहे. पाणी फुटायला लागले आता विहिरीला थोडं थोडं.
चालू आहे पाणी आता असं झालं दोन सारं तिकडं पलीकडं. आणि बगळं आपल्या संगतीला आहेत बघा इथं. कुठं किडं निघतात, कुठं काय होतंय ती टपूनच बसलेली इथं. दुपारच्या वाजलेले आहेत बारा आता. चालू आहे आपलं आता हळूहळू हळू भिजवायचं. असं वातावरण आहे बघा आज, स्वच्छ. ही चालली रानात तिकडं. म्हणून त्याचं खेंगटाच्या भाजीचं नियोजन आहे. इथं आणलंय त्यांनी ही कांदा आहे, ही चुक्याची भाजी, वांगी आणल्या. ते म्हणली कांसाचा हुरडा झालाय का ज्वारीच्या? झालाय म्हणलं, गेली आणाय तिकडं. आली आता कणसं घेऊन. अरे ते हे बी लागतंय ना, हरभरा बी लागतात ना.
काय
चांगला हुरडा झाला गेला का आता?
काय कधी करायचं आहे हुरडा?
हा हम्म
हुरडा कधी करायचा आहे?
नाही नाही झालाय ना हुरडा आता त्याचा.
ह्याला नाही बरं आहे काय
नाही नाही जमतंय ती उलटी ती ती तर खरं हुरड्याचं आहे ती.
होय.
हरभरा लागतोय ना
हम्म.
कवा आज लागतो उद्या?
लागतंय पण नेलाय की.
बघ मग नाही एवढं तर मग पुन्हा नाही आहे. आणि लाईट आल्यावर मला फोन कर.
लाईट गेली आपली, तासभरच चालली लाईट. पलीकडं सात आठ दहा सारं झालं आणि लगेच लाईट गेली.
नाही त्याला चालू करायला जावं लागतं काय?
नाही नाही होते ना मतानेच चालू. आता बघू थोडा वेळ थांबतो, नाही तर मग घरी जावं लागेल, कारण आता आज ऊन बी पडलेलं आहे लय. असं भरणं करायचं म्हणलं की लाईट जातीच, कांदा लावायचं म्हणलं तर लाईट जाती, त्याच्यामुळं लय अवघड आहे. आली लाईट आता, दुपारच्या दोन वाजलेले आहेत आता. जवळजवळ दोन तास झालं लाईट नव्हती, दोन तास झालं लाईट गेलेली, आता आली लाईट. आली आताच, पण मी म्हणतोय पाणी कसं खाली आहे ना, पण इथं बघा ही नळी निसाटली इथं. आता ही नळी बसवायची, असं हे इथलं फुटलंय, चाललंय पाणी खाली तिकडं. जोडली आता नळी इथं, झालं पाणी चालू आपलं आता. तर येतंय पाणी हळूहळू खाली चालू. इथं दारे धरायचं एक आरखंड झालंय माझं आता, तर ह्या दुसऱ्या आरखंड्यावर लावलेलं आहे पाणी. आणि इथं आंबा आहे आपला केशर आंबा, ह्याला मस्तपैकी आता मोहर लागलेला आहे बघा, असा मोहर लागला ह्याला. ह्याला एक दोन तीन महिन्यात चांगला आंबा येणार ह्याला आता. असं वातावरण आहे बघा दुपारचं, हे तीन वाजलेले आहेत आता. चालू आहे पाणी इथं. आणि कांद्यात बघा कसं बारीक बारीक गवत आलेलं आहे, काँग्रेस लय आलेलं आहे सगळ्यात जास्ती, कारण ज्वारीतलं आपण तणनाशक खाणलं नव्हतं ज्वारी जळती म्हणून, तर त्याचं बी बघा पडलेलं किती गवत आलेलं आहे ह्याच्यात. चार वाजलेले आहेत आता, चालू आहे आपलं आता निम रान झालेलं आहे भिजवायचं. मस्त असं पाणी ही चालतंय व्यवस्थित आता.
तर कोळसा पक्षी बसलाय खोऱ्याच्या दांड्यावर. कोळसा पक्षी असा आहे की भेट नाही. बगळ्यांनी चुचीत काय धरलं तर त्याच्यावरून हिसकवायचं धाडीस कोळसा पक्षी करतो. असं काय चाललं आपलं? आम्ही बघा शेतात आलो इथं,
ते कांदा कोणी काढून ठेवलं तिथं?
आमचं तर सगळं ठीक चाललं आहे.
ते कांदा काढून उघडून ठेवलं तर
<laughs> ती ट्रायल घेतली होती रे, उपटा येतात का नाही मला.
उपटत का?
हम्म हम्म
होय का जड जातात?
हे जड आहे जोराचं, जड खायला जातात. <laughs> हम्म छकुले कोणाबरोबर आली तू?
फोडतात का खाली?
हम्म
फोडतात.
खुडत नाहीत का? ती ब्रदर आलाय पुण्याहून. तर मित्रांनो दिवस मावळून गेलाय आता, आणि आता जाय आली खालच्या मळ्यात ना. आता कशाची भाजी आहे ती? का गावात आहे?
गवात चालवलं शेळ्यांना,
<laughs> शेरडांना गावात चालवलंय. दिवस मावळलाय आता.
भाजी चालवली
हो का?
शेंगाट करायला उद्याच्याला.
दिवस दिसतोय की थोडा थोडा, आणि
शेळ्यांना टाकते.
असं वातावरण आहे दिवस मावळत. आपल्या राहिलेल्या थोडी दारी आता चालू मित्रांनो आपलं भरणं. आता दिवस थोडाच राहिला, एक ईदभर मावळायला चालू आहे आपलं. आता इथं एकच आरखंड राहिलेलं आहे, असं चालू आहे इथं भरणं. मोटर बंद आता, पाणी निघालं आपलं, दिसतंय गाळ उघडा पडलेला कडला. चला राहिलेलं उद्या भिजू आता. आता संध्याकाळच्या वाजलेल्यात साडेसहा, असं वातावरण झालंय आता. आता पलीकडे कारखाना असल्यामुळे ही दूर दिसतोय बघा वर. इकडे येतो आमच्या गावात.
आला होय तू? हो, चल इकडे. हो दीदी काय करते इथं दीदी?
मम्मीने नाही घेतलं, आतीने घेतलं ते.
हा
आतीने घेतलं, आती आली.
हा आत्या आली की मला माहिती की रानात आली की मग. हे कालू काय करतो? स्वराव काय करती?
हम्म. काय नाही काय नाही.
हम्म
हरभरा सोड,
हरभरा खाती वाटतंय.
खेळात करायचे म्हणा आपल्याला उद्या.
हरभरा सोडती शेंगात करायचे आपल्या.
खेंगाट करायचंय कधी?
हा, एकादशाला.
आत्ता का उद्या?
उद्या.
उद्या का आता?
संक्रांत संक्रांतीला.
उद्या संक्रांतीला एकादश
उद्या ना? होय. संक्रांत का होय दीदी?
परवा.
संक्रांत परवा.
हम्म
परवा संक्रांत.
<laughs> तिला माहिती घ्या.
आता दिवाळी झाली की
हा दिवाळी झाली.
सोमवारी.
आणि आम्हाला जीवना म्हणा ढकलून दिलं त्यांनी. लय पाडती ती तिला, तिला लय ताकद आहे आपली.
हे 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 तू काय करतो तू? आत्तेपाशी गेला होय? आत्तेपाशी गेला? अयो अयो लपतो ना, लपतय. काय बनवलंय राज? होय ना,
उडीद वडा.
उडीद वडा. येऊ द्या मग.
दरो.
चला चला, आज लय भूक लागली मला. पैकी उडीद वडा केलेला आहे आता इथं. ह्याला काय नसतं काय? कांदा कांदा लिंबू काय होय चकुले असतं काय?
मस्त सांबर असतं त्याला, पण सांबर त्याला
काय चटणी?
खोबरे.
हा हा ही चटणी होय. म्या म्हणलं बरणीतली चटणी म्हणती काय. लिंबू वगैरे काय असतं काय ह्याला? हम्म
कसं करताय?
आला लय बेस्ट झाल्यात रे. चल की शकूल जेवाय. चालू वाटतंय तुझं तिकडं पलीकडं. हा.